कधी कधी काही ठिकाणं अशी असतात की तिथे पोहोचल्यावर असं वाटतं, आपण खरंच या जगात आहोत का, की एखाद्या परिकथेतल्या गोष्टीत चालत आलो आहोत. तर हो मंडळी, असं गाव आहे फ्रान्समधलं एक अतिशय सुंदर, शांत आणि रंगीबेरंगी गाव, ज्याचं नाव आहे Colmar. हे खरंच गाव एका परिकथेतलंच वाटतं आणि तिथल्या गल्ल्यांमधून फिरताना तर स्वतः आपण सिंड्रेला आहोत की काय असं जणू भासतं. तर आजच्या या व्लॉगमध्ये आपण एक सुंदरसं गाव बघणार आहोत. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण आपल्या आजच्या व्लॉगला सुरू करूया. हाय, मी सोनाली आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Marathmoli European ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण Switzerlandमधल्या Baselवरून France मधल्या एक अतिशय सुंदर, शांत आणि रंगबिरंगी गावात म्हणजेच Colmar येथे जाणार आहोत. हा व्लॉग फक्त ठिकाण दाखवण्यासाठी नाही, तर त्या ठिकाणाची भावना तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आहे. तर मंडळी, आज आपण बेसलमध्ये आहोत. तर बेसलमधून मस्त सकाळी सकाळी फ्रेश होऊन ब्रेकफास्ट करून आपण निघालेलो आहोत ट्रेन स्टेशनकडे. आपण इथून पंचेचाळीस मिनिटाचा आपला प्रवास असणार आहे कोलमार्कपर्यंत. जर जर आम्ही इथं स्टे केलेला होता त्या हॉटेलपासनं ट्रेन स्टेशन अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. हे बघा, हे ट्रेन स्टेशन आहे. तर चला आता आपण पटकन ट्रेन स्टेशनला जाऊया. तर हे आहे बेसलचं ट्रेन स्टेशन, अतिशय सुंदर आणि खूप स्वच्छ आहे. तर आता इथनं आपल्याला पटकन ट्रेन पकडायची आहे. तर इथे फलकावर टाईम दिलेला आहे, तर आपण तिथे बघूया आता किती मिनिटात आहे आपली ट्रेन. I think पाच मिनिटात आपली ट्रेन आहे. हो, ट्रेन ट्रॅकवर आलेली आहे. अजून पाच मिनटं आहे तिला. सो आपण घाईघाई करण्यापेक्षा निवांत येऊन छान ट्रेन सुरू व्हायच्या आधी शांतपणे ट्रेनमध्ये बसलेलं कधीही चांगलं. सो आता आपण सीट बघूया आणि बसूयात. ट्रेन पण तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आणि खूप छान आहे. युरोपमधल्या सगळ्या ट्रेन्स खूप छान आणि स्वच्छ असतात. विशेष म्हणजे इथं चार्जिंग पॉईंट असतो. <laughs> तर आमचा आदूला कायम ट्रेनचा प्रवास हा खूप आवडत असतो. तो खूप एक्साइट असतो जेव्हा ट्रेननी प्रवास करायचा असतो तेव्हा. बेसल स्टेशनवरून ट्रेन हळूहळू सुटत चालली आहे आणि शहर मागे पडायला लागलं आहे. खिडकीबाहेरचं दृश्य बदलत जात आहे. मोठ्या इमारती कमी होत आहेत, हिरवळ वाढत चालली आहे आणि आजूबाजूला खूप शांतता आहे.
या प्रवासात कुठलीही घाई नाही, कुठलाही आवाज नाही, फक्त ट्रेनचा हलकासा आवाज आणि बाहेरचं हे सुंदर निसर्ग चित्र. हा प्रवास मला एक गोष्ट शिकवतो, कधी कधी आयुष्य हळू चालवलं तरच ते जास्त सुंदर दिसतं. हो ना मंडळी, पटतंय का? पटत असेल तर कमेंट करा बरं का. तर हा प्रवास इतकं सुंदर निसर्गचित्र बघून कसा संपतोय तेच समजत नाहीये. थंडी तर प्रचंड आहे. थोड्याच वेळात आपण कोलमार्कच्या ट्रेन स्टेशनला पोहोचणार आहे. Colmar स्टेशनवर उतरल्यावर पहिलीच गोष्ट जाणवते ती म्हणजे इथली शांत हवा आणि स्वच्छ हवा. इथे कोणाचीही घाई नाही, लोक निवांत चालतायत. कोलमार्कचं सौंदर्य बघून खूप खुश पण होत आहेत आणि आजूबाजूच्या गोष्टींचा आनंद घेत आहेत. Colmar लहान गाव आहे, पण ते खूप मनापासून सुंदर आहे. इथले रस्ते, इथली घरे आणि इथलं वातावरण सगळं काही खूपच खास आहे. आता आपण पोचतोय कोलमार्कचं ओल्ड टाउनमध्ये. ओल्ड टाउन म्हणजे जणू रंगांची एक दुनियाच बरं का. पिवळी, गुलाबी, निळी, हिरवी घरे. जो कलर कधी बघितला नाही त्या कलरची सुद्धा घरे. लाकडांची रचना, लहान खिडक्या आणि फुलांनी सजलेल्या बाल्कनीज आणि छोट्या छोट्याशा खिडक्या. हे रस्ते इतके सुंदर आहेत की प्रत्येक पावलावर फोटो काढावासाच वाटतो. इथे चालताना असं वाटतं की आपण मॉडर्न वर्ल्डमधून थोडा वेळ बाहेर आलो आहोत आणि एखाद्या जुन्या काळात आलो आहोत असं वाटतं. खूप सुंदर असं हे फेरी टेल टाऊन आहे. जणू मी एखाद्या परिकथेचं बुक वाचता वाचता त्यामध्ये फिरत आहे. तर चला मंडळी, अशाच आपण अजून रंगबिरंगी घरे बघूया. आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की वाटतोय ना खरंच परिकथेतलं गाव. जणू ही लाईव्ह दृश्य नसून एक पेंटिंग आहे आणि त्या पेंटिंगमधनं आपण फिरतोय असं मला फील होतंय. नाहीतर हा एक असा जुना पिक्चरचा सेट आहे, तो तसाच ठेवला आहे लोकांना बघण्यासाठी असं फील होतंय. <laughs> आता आपण बघत आहोत कोलमार्कमधला सगळ्यात शांत आणि रोमॅन्टिक भाग म्हणजे लिटिल व्हेनिस, म्हणजे याला फ्रान्समधलं छोटंसं व्हेनिस असे म्हणतात. पाण्यावर घराचं रिफ्लेक्शन, लहान लाकडी पूल आणि आजूबाजूची शांतता. इथे काहीही करायची गरज नाही, फक्त थांबायचं, श्वास घ्यायचा आणि आजूबाजूचं सौंदर्य अनुभवायचं. कधी कधी फक्त शांत बसणंही खूप काही शिकून जातं. लेक साईडला एक रेस्टॉरंट आहे आणि ख्रिसमसचा पिरियड असल्यामुळे रेस्टॉरंटमध्ये बघा किती सुंदर टेडी बिअर तर छान चेअरवर बसलेले आहे. जणू काही ते खूप एन्जॉय करताय ख्रिसमस. मस्त कॉफी घेऊन लेक साईडचा व्ह्यू तेही खूप एन्जॉय करत आहेत. आणि आता आपण आलो आहोत कोलमार्कचा सर्वात सुंदर ऐतिहासिक घरासमोर, ज्याचं नाव आहे मेसन फिस्टर. पंधराशे सदोतीसमध्ये बांधलेलं हे घर म्हणजे जणू काही ओपन एअर म्युझियमच आहे. त्याच्या भिंतीवर तुम्ही जी सुंदर चित्र पाहताय ना, ती बायबलमधील एक प्रसंग आणि त्या काळातील सम्राटांची आहेत. या घराची लाकडी कोरीव काम केलेली गॅलरी आणि हा उंच टॉवर याला इतर घरांपासून वेगळा नक्कीच पाडतो. जवळून पाहिल्यावर असं वाटतं की एखादं पेंटिंगच वास्तवात उतरलंय. पाचशे वर्षाहून जुने असलेल्या या घराच्या भिंतीवर आजही ती सुंदर भिंतीचित्र निव जिवंत वाटतंय. मध्यमयुगीन वास्तुकलेचा हा एक उत्कृष्ट नमुना आहे. कोलमार्कच्या गल्ल्यांमध्ये फिरताना हे पेंटिंग हाऊस तुमचं लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही. कोलमार्कला आल्यावर इथे एक फोटो तर बनतोच.
आणि आता आपण कोलमार्कच्या ख्रिसमस मार्केटमध्ये आलो आहोत. हे मार्केट म्हणजे फक्त खरेदीची जागा नाही, हे एक वेगळंच पूर्ण एक्सपिरियन्स आहे. सगळीकडे ख्रिसमसच्या लाईट चमकतायत, हलकं ख्रिसमसचं म्युझिक ऐकू येत आहे आणि हवेतून वेफल, सिनेमन, रोस्टेड नट आणि हॉट चॉकलेटचा खूप सुंदर असा सुगंध येत आहे. इथे सगळे एन्जॉय करतायत, लहान मुलं मजा करतायत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे. थंडी जरा जास्त आहे, पण या वातावरणात थंडीही खूप छान वाटत आहे. तर खूप सुंदर हे छोटे छोटेसे असे स्टॉल ख्रिसमसमधले हे मनाला खूप भारावून नेतात आणि तिथल्या ज्या वस्तू बघून बघून तर अगदी मन खूप प्रफुल्लित होऊन जातं. आणि हे लहान मुलांसाठी असे राईड्स त्यांच्याबरोबर मोठेही खूप एन्जॉय करतात. आमचा आदू हे घोड्यांच्या राईडवर चक्क हात वरती करून जय शिवाजी जय भवानी असं म्हणत होता आणि हे ऐकून आम्हाला इतकं छान वाटत होतं की युरोपमध्ये हे असं ऐकायला मिळत होतं आणि त्याच्याबरोबर आम्हीही म्हणत होतो जय शिवाजी जय भवानी. आता आपण आलो आहोत क्रिसमस मार्केटमधल्या फूड स्टॉल्सकडे, की जिथे कोलमार्कमधलं पारंपरिक खाद्यसंस्कृतीचे खूप सारे स्टॉल्स आहे. हे लोक त्यांची पारंपरिक खाद्यसंस्कृती खूप जपतात. विशेष म्हणजे ख्रिसमसमध्ये या पारंपरिक पदार्थांचे खूप सारे स्टॉल्स इथे लागलेले असतात. हे लोक समुद्रातले शिंपलेही खातात, विशेष करून ख्रिसमसमध्ये थंडीमध्ये गरम गरम असतात ते. आणि त्याचबरोबर इथले जे डेझर्टचं पण खूप फेमस आहे. फ्रान्समधलं जर क्रू फ्रान्समधली जी खाद्यसंस्कृती आहे ती जगजाहीर आहे, खूप छान आहे. पण ज्या गोष्टी आम्हाला इथे खाता येतील, कोलमार्कमधलं खाद्यसंस्कृती खूप फेमस आहे, सो आम्ही इथे काहीतरी खायचं हे ठरवलंच होतं. तर जे आपल्याला सूट होईल ती गोष्ट आम्ही शोधत चाललो आहोत. तर इथं एक स्टॉल आम्हाला मिळालं. तर खोल कोलमार्कमधलं टार्ट नावाचा एक पदार्थ खूप फेमस आहे. तो थोडा पिझ्झासारखाच असतो, चीज असतं त्यामध्ये पण आणि नॉनव्हेज पण असतं, पण आम्ही त्यांना कस्टमाइज करून घेतलं. यामध्ये फक्त खाली तो बेस होता, चीज होतं आणि ओनियन्स टाकून त्यांनी दिलेले होते. खूप छान होती टेस्ट पण, चीजची टेस्ट अगदी वेगळी होती.
आता आपण आलो आहोत एका चॉकलेट स्टॉलकडे, जे इथले चॉकलेट खूप फेमस आहे. खूप सारे चॉकलेट्स आहे इथे. तर आपण आता टेस्ट करून बघूया आणि जे आवडेल ते घेऊया सगळ्या घेण्यापेक्षा, <laughs> कारण की आम्ही फ्रान्समध्ये घरी असताना चॉकलेट्स खातच असतो. तर इतके सारे इथे चॉकलेट्स आहे, तर बघूया काय घेता येईल. एक गोष्ट मला मंडळी तुम्हाला दाखवायची आहे. इथं इंडियन फ्लेवरचं चॉकलेट आहे, ते तर आम्ही घेणारच. त्याचबरोबर तुम्हाला हे जे पेन्सिल्स दिसत आहेत ना, ह्या पेन्सिल्स नसून चॉकलेट्स आहे. <laughs> चॉकलेट फ्लेवर्सच्या पेन्सिल आहे आणि मस्त इथं मेल्टेड चॉकलेट आहे. मंडळी, Colmar आणि चॉकलेट यांचं नातं खूप खास आहे हे समजल्यावर आपण पोचतोय चॉकलेट म्युझियममध्ये. इथे तुम्ही एक दीड तास हा म्युझियम बघण्यासाठी लागतो. इथे तुम्ही त्याची प्राईस बघू शकता. तर आम्ही आधू आणि मी चॉकलेट लवर आहोत, तो सो आम्ही दोघं खूप एक्साइट होतो हे म्युझियम बघण्यासाठी. तर आता आपण मध्ये एंट्री केलेली आहे. यामध्ये तुम्हाला त्याचा सारांश सांगते मी. चॉकलेट म्युझियममध्ये चोकोबीन्स हे समोर आहे, ते चोकोबीन्स आहे. त्यापासून चॉकलेट बनवायचा पूर्ण प्रवास दाखवला जातो. इथं आल्यावर कळालं की ज्या चॉकलेटला आपण इतक्या आवडीने खातो त्याचा इतिहास तब्बल पाच हजार वर्ष जुना आहे. इथलं मुख्य आकर्षण म्हणजे live chocolate making. Professional chefs आपल्या डोळ्यांसमोर अगदी शून्यातून चॉकलेट तयार करतात आणि हो, ते आपल्याला टेस्ट करायलाही मिळतं. इतकंच नाही तर चॉकलेटपासून बनवलेल्या इथल्या भव्य कलाकृती पाहून तुम्ही थक्क व्हाल. जर तुम्ही कोलमार्गला आलात तर या गोड अनुभवाला नक्कीच भेट द्या. इथे कळत आहे की चॉकलेट फक्त गोड पदार्थ नाही, ती एक कला आहे. आणि जेव्हा चॉकलेटची चव आपण घेतो तेव्हा नकळत बाळपण आठवतंय. कधीकधी लहानशा गोष्टी आपल्याला सगळ्यात जास्त आनंद देतात. तर मंडळी, हा होता माझा बेसल ते कोलमार्गचा व्लॉग. हा व्लॉग बघताना तुम्हालाही थोडं शांत वाटलं असेल, थोडं छान वाटलं असेल, तर माझा प्रयत्न सफल झाला. पुढच्या प्रवासात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि एन्जॉय करा. आणि आजचा व्लॉग मला कसा वाटला हे प्लीज प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.